हॅलो नमस्कार, आपलं स्वागत आहे VD ब्लॉग्समध्ये. आणि आता आम्ही चाललो आहे माझ्या मित्राच्या बहिणीच्या लग्नात, ज्यासाठी मी हा कुर्ता घेतलेला, पण मागच्या वेळेस मी दुसऱ्याच्या लग्नात घातलेला. ए दे ना चावी. मग ते काय देते ते फोटो फ्रेम. हॅलो, आम्ही पोचलोय वृंदावन लॉनला. मित्र आता मध्ये असेल. हे काय दाखवतीये मध्ये? चला, मस्त दिसतो हा. आहे माझ्या मित्र, त्याच्या बहिणीचं लग्न आहे.
चल चल चल.
बिझी असशील म्हटलं आता.
हो.
आता हेच म्हटलं जाऊ, सांगतो याला जाऊन.
आता बहिणीची कमी खूप महसूस होईल.
आणि हा.
बघू आता पुढचे काय दिवस, काय महिने कसे जातात.
हा. कसं वाटलं जेवण? छान होतं ना एकदम? मला जिलेबी रबडी एकदम मस्त होती. पनीरची भाजी पण भारी होती एकदम मस्त. बाकी भाज्या पण चांगल्या होत्या.
जा ना तिथं जाऊन भेट ना.
आणि आता कळलं मला की मी बटन वर खाली लावले होते. हिने सांगितले पण नाही, मी पहिले विचारलं होतं हिला की बरोबर असं वाकडं वाकडं का होतंय, तरी तिने सांगितलं नाही मला की काय झालं.
आता मला काय माहित. मला नंतर लक्षात आलं ना, मी समोरून बघितल्यावर.
मग आता लग्न झाल्यावर सांगतेय, सगळं झाल्यावर सांगते की हे वर खाली काय. काय बोलायचं तुला?
काय नको बोलू आता.
कुठे बाबुडी कुठे
तर गेलं तर काही गरज नाही, पोरं पाहिजे.
खेळू राहिली आता. अशा प्रकारे आम्ही एकदम मस्त लग्न अटेंड केलं. सगळं चांगलं होतं तिथे. मित्राचं आहे म्हणून नाही असं बोलत आहे, पण खरं चांगलं होतं हे ना.
अहो ह्या साईडला आहे.
मला जाम आवडलं हे.
हे बघ इथं इथं इथं. मोर थांब बाबा.
ए हे लोक बघा काय करताय इथे. हा, हिच्यासाठी कुत्र्याचं पिल्लू शोधताय आता. ते जाताना बघितलं आम्ही.
व्हाईट होत रे मस्त.
ए चला जाऊ द्या.
आहे ना, आहे का?
ए चल.
हा, आलं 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 आलं.
आता काय घरी घेऊन जाणार काय?
चांगलं आहे रे, पांढरं पांढरं आहे पूर्ण. घेऊन जायचं का?
चुप रे. एक तर ससे पाळल्या जात नाही तुमच्याकडून.
घेऊन चला ना.
तू तर बोलूच नको काय, समजलं ना?
अरे व्हाईट आहे ते.
एक तर ससे एक तर ससे पण तुम्ही हे केले, काय म्हणता?
नाही रे, ते व्हाईट कुत्र आहे ना म्हणून घ्यायचं, बाकी काही नाही. कारण नाही का व्हाईट कुत्रे भेटतच नाही.
काय नाही, काय नाही.
पांढरे नाही भेटत, मी सगळीकडे बघितली आणि नाही भेटत.
असं काय नाही, भेटतात. जा. घेऊन जा.
ते नाही ऐकत आहे.
ओ नाही, हेवा काय म्हणती, घेऊन चला म्हणते.
व्हाईट आहे ना ते.
तुम्हाला हिचं काय म्हणता, सांभाळणं माहिती आहे ना कसं आहे?
नाही नाही, त्यांना पण आवडतं, त्यांना पण कुत्रा आवडतं.
ते असं हा ना, फ्लॅट मध्ये नाही जमत ते.
पण ठेवणार.
हा का?
हो. मागच्या वेळेस त्यांनी 7 गुलाबजाम खाल्ले होते, आज किती खाल्ले? काय खाल्लं ताई? किती वेळा जिलेबी खाल्ली?
मी फक्त दोनच जिलबे खाल्ले.
का आता डाएट करते का?
नाही, गुलाबजाम राहिले असते तर खाल्ले असते.
<laughs> पण नाही, जिलेबी पण मस्त होती. मी रबडी सोबत खाल्ली ती मस्त, 3 वेळा खाल्ली मी.
नाही, मी एवढं नाही खाल्लं, एवढं नाही खाल्ले,
जाम भारी होती, जाम भारी. का हो? ते रबडी आहे ना, रबडी ती ती अशी परफेक्ट बनवली होती, जास्त गोड गोड नाही बनवली, अशी एकदम नॉर्मल बनवली.
दोनच खाल्ल्या मी.
नाही तर ते काही काही लोक एवढी गोड करतात की ते खाल्ल्यावर असं मळमळल्यासारखं होतं, पण ही एकदम भारी होती.
जास्त गोड. काय म्हणजे
हुशार लोक राहता, बघा बघा किती हुशार लोक आहेत. असा बाजूनी घेऊन चाललाय, मध्ये ठेवायचं तर भाऊ असा घेऊन चाललाय आडवा. ठीक आहे की आता लागणारच होतं त्याला, पण त्या हाताला किती कळ येईल असं धरू धरू. म्हणजे कॉमन सेन्सच्या पण गोष्टी लोकांना कळत नाही. <laughs> बापरे, किती रन करतील माहिती का? 200, 200. लय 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 मरून.
200 ते पण लय रडून पडून ते बॉटम एंडचे प्लेयर थोडेफार बुमरा बिमरा जरा त्यांचं पडेपर्यंत ताकद लावतील तेव्हा कुठंतरी होईल.
तो तो बुमराच बिचारा खेळतोय, बॅटिंग बॉलिंग सगळं तेच करतोय. आता काय बोलणार, 311 रन झाले. आता डिक्लेअर पण नाही केलं अजून त्यांनी, माहिती का? तो स्मिथ खेळतोच आहे, म्हणजे 70 रन केले त्यांनी आता. आता
उद्या पण जेवढं खेळता येईल तेवढं खेळून काढतील ते.
400-500 रन पर्यंत जातील ते आता, जर यांनी आउट नाही केलं ना, झालं. पण काय माहिती काय नसकुंडी लागली आहे त्या याच्यानंतर.
नको काढू बाळा.
काय नाही नाही नाही, T20 world cup नंतर
न्यूझीलंडच्या. हा, ऍक्च्युली बऱ्याच जणांनी त्यावेळी प्रे केलं होतं, प्लीज ये मॅच जितवा दो, बाकी सब हार जाएंगे, चल जाएगा.
की मग आता खरं होते ते. भारी बिझनेस आहे आता तो. छोट्या पोरांना आहे ना श्लोक शिकवायचे काय देवांचे, आणि तेच बोलायला लावायचे आणि रील्स काढायचे.
बर.
राधे राधे.
मुझे फरक नहीं पडता. आणि आता माझ्या बाजीजूंना कॅरम बोर्ड आणायचा आहे खेळण्यासाठी, तर ते जातील वाटतं मे बी, तर मला पण जातील. जाम नाकाचे लागलेत, नाक बंद झालं माझं पार, सर्दी झाली कालपासूनच आहे, पण आता जास्त झालं, बरं नाही वाटत आहे आता मला, डोकं दुखतंय. तर काय कॅडबरी वगैरे नाही भेटणार, तू तेच मागायला आली ना?
हिमालय क्या?
खरं सांग, तुला कॅडबरी पाहिजे ना?
नाही.
तर मला सर्दी झाली, त्यामुळे मी काय घेऊन आलो, विक्सच्या गोळ्या आणि विक्स. आता जरा वाफ घेईल विक्स टाकून,
अजून एक.
म्हणजे जरा बरं वाटेल. बघतोय स्क्विड गेम सीझन 2. ये मला वाटलं आपण कुठेतरी जाऊ अजून संध्याकाळी कॅरम वगैरे घ्यायला. तर कॅरम वगैरे काय आणला नाही आहे मी. ते काय म्हणता स्क्विड गेम्स बघता बघता झोपून घेतले 2 तास मस्त. सर्दी काय गेली नाही अजून. तर आम्ही चायनीज खायला आलोय आणि अजून ऑर्डर आलेली नाहीये.
15-20 मिनिटं झाले आता.
फक्त टाइमपास दिला, 2 वेळा टाइमपास दिला त्याने, दोनदा खाऊन संपवला आम्ही. <laughs>
परत बोलू.
बोल.
101, 102, 104, 100, 103, 104, 105, 106, 107, 108, 109, 110.
चलो. 3 कुठे गेला? ताईने आणि जिजूनी तर शेकोटी केली आहे. <laughs> थंडी भरपूर आहे.
मस्त थंडी आहे. हा हा.
मध्ये करायची ना.
पागल आहे का?
<laughs>
सारी जग दुनिया बाहेर करते आणि आपण
तर अशा प्रकारे आमचा दिवस संपला. So thank you for watching आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करा.
Good night.
Good night.
तुम्ही पण या शेकोटी करायला.
Bye
हां. <laughs>
मस्त पैकी छान वाटत गरम गरम.
तर थंडी आहे इथे, मला
bye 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 bye.
पाऊस पडला मस्त.
सर्दी झाली. हो, पाऊस पण पडलेला. हो, पण तेवढा नाही पडला, थोडासा भुरभुर होता.
आणि मला सर्दी झाली आहे
पडला ना, आबाळ पण होत रे.
आणि मला खोकला आहे, सर्दी आहे.
इकडं बसा ना तुम्ही, या इकडं, या ना इकडं.
तिला पण झाला माझ्यामुळे.